घर ही एक अशी vastu आहे जिथे कुटुंब एकत्र असतं. पण या वास्तूमध्ये जर शांतता आणि वैभव हवं असेल तर अध्यात्मात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. देवघर हे सुख, शांती आणि समृद्धीचे केंद्रबिंदू मानले जाते. आध्यात्मिक शांती मिळण्यासाठी आपण देवघरात ठेवलेल्या देवांसोबत बोलतो, देवाचा आशीर्वाद मागतो. याच देवघरात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या ठेवल्याने लक्ष्मीची आपल्यावर कृपा होईल, ते आज जाणून घेऊयात. देवघरात असाव्या कोणत्या सात गोष्टी. एक. कुबेर हे संपत्तीचे देवता मानले जातात. त्यामुळे घरात तर कुबेर यंत्र ठेवले तर यामुळे संपत्ती स्थिर होते, संपत्ती कमी होत नाही. याची दररोज पूजा करावी. दोन. घरातील देवघरात गणपतीची मूर्ती असणं खूप महत्वाचे असते, कारण गणपती हे लक्ष्मीचे दत्तक पुत्र आहेत. गणेशाची पूजा करून आपण लक्ष्मीचा वास मिळवू शकतात. तीन. शाळीग्राम हा भगवान विष्णूचा अवतार मानला जातो. त्यामुळे जर तुम्ही शाळीग्रामची पूजा केली तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीसह शाळीग्रामची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी येते. चार. लक्ष्मी मातेला पिवळ्या कवड्या आवडतात. पांढऱ्या कवड्यांना हळद लावून त्या देवघरात ठेवू शकतात. यामुळे घरात सुख, समृद्धी येते. पाच. देवघरात जर मोरपंख ठेवला तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. श्रीकृष्णाला मोराची पिसे प्रिय आहेत आणि ते भगवान विष्णूचा अवतार आहे. सहा. शंख देवी लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. जिथे शंख ठेवला जातो तिथे लक्ष्मीचा वास असतो. पूजेत याचा वापर केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. सात. गंगाजल हे धार्मिक मान्यतांनुसार पवित्र मानले जाते. यामुळे घरातील गरिबी दूर होते. गंगाजलमुळे सर्व रोग आणि दोष मुक्त होते.